पाटील साहेबांना ओळखतोच, आपल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये उपस्थित असतात. तुम्हाला सगळ्यांना एक शाबासकीची थाप आपल्या पाठीवर असते. आणि आज ते मुद्दामून मगाशी तुम्हाला भेटले, ते बोलले की आमच्याकडे एक पाहुणे आलेले आहेत, त्यांना आम्ही तिथे इथे घेऊन येणार आहे. तर हे जे पाहुणे आहेत त्यांची ओळख कधी तुम्हाला नसेल, मात्र तुम्ही नाव त्यांचं चांगलंच ऐकलं असेल, घरच्यांनी तर चांगलंच ऐकलं असेल. तर पिंपळी साहेबांना तुम्ही ओळखतात आणि आपल्याकडे खास आज पाहुणे आलेले आहेत. हे MASHAL वृत्तपत्र जे आहे वाड्याचं, अगदी मला वाटतं 25 ते 30 वर्षापासून असेल त्या जे नावाजलेलं आहे. आणि आज देखील त्यांचं एक TV channel आहे यूट्यूबवर, आम्ही तर नेहमीच त्याचा चाहते आहोत, आम्ही ते नेहमीच पाहतो. तर असे त्याचे मुख्य संपादक माननीय शरद पाटील साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. त्यामुळे जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. पाटील साहेबांचं वैशिष्ट्य आहे की जवळ 25-30 वर्षापासून तर ते म्हणजे पत्रकार, लेख संपादक तर आहेतच, आणि यूट्यूबच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आज एक म्हणजे पत्रकार कसा असावा की इतर पत्रकारांनी देखील त्याच्यापासून बोध घ्यावा, असं प्रत्येकाला एक म्हणजे जाणीव झाली पाहिजे आणि प्रत्येक पत्रकाराला एक त्यांचं कर्तव्य काय आहे हे कळलं पाहिजे. या प्रेरणेने त्यांचे जे व्हिडिओ असतात ते म्हणजे कोणीही सामान्य माणसाने जरी पाहिले तर त्याला लगेच कळतं की पत्रकार या टाईपचा असावा, की त्याच्यामध्ये कुठेही पक्षपातीपणा नसतो. आणि एक जे अन्यायाविरुद्ध लढण्याचे आपण म्हणतो की चौथा स्तंभ पत्रकारिता आहे, त्या खऱ्या अर्थाने चौथ्या स्तंभाला जर न्याय द्यायचं काम करत असतील असे बरेचसे कमी पत्रकार आहेत. आज आपण पाहिलं तर नॅशनल लेवलपासून विकले गेलेले आहेत पत्रकार असं म्हटलं तरी हरकत नाही. मात्र असे जे काही आपल्या समाजातील आहेत आणि आपल्या भागातील लोक आहेत, म्हणजे आपल्या आता पालघर जिल्हा समजा आता जरी वेगळा झाला असेल तरी ठाणा पालघर आपण एकच समजतोय, तो आपण वेगळा समजतच नाही. आणि अशा आपल्या परिसरातील व्यक्तिमत्व आपल्याकडे आहेत याचा निश्चितच आपल्या सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे. आणि असं महोदय आज आपल्याकडे आलेत, निश्चितच सर आम्हाला फार आनंद झाला तुम्ही आमच्या शाळेला भेट दिली. त्यामुळे आपलं मनपूर्वक आम्ही शाळेच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत करतोय. जोरदार टाळ्या.